Hey YouTube family, welcome back to my new vlog. Just आता फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण जाणार आहोत जेवायला आणि डेलीनुसार आपण करणार आहोत जेवण झाल्यानंतर अभ्यास. आता जाऊ आपण जेवायला आणि बघू जेवणामध्ये काय आहे काय नाही, तुम्हाला पण दाखवतो आणि मग then नंतरचा काय प्लॅन आहे ते तिथेच डिस्कस करू.
थाळीमध्ये काय आहे?
एक थाली पार्सल, हा चपाती.
IntelliJ IDEA. But let's start without that, like without IntelliJ, let's just do normal.
तर मित्रांनो, जेवण वगैरे पण झालं माझं आणि आता मी जस्ट बसलो आहे माझं स्टडी वर्क करायला आणि सध्या व्लॉग बनवायला बाहेर नाही जाता आलं. कॉलेजचं काम वगैरे करावंच लागणार आहे आणि आता थर्ड इयर असल्यामुळे अभ्यास तर करावाच लागेल आणि आपल्याला जॉब पण ॲक्वायर करायचं म्हटलं की काहीतरी सर्टिफिकेशन वगैरे, कोर्स वगैरे, एखादी स्किल वगैरे तिच्यावर फोकस करून व्यवस्थित नॉलेज गेन करायचं आहे. आता हार्ड डेज चालू झालेत तर बघू काय होतं आहे काय नाही. ठीक आहे, आता जस्ट जेवण वगैरे पण संपलं आणि बसलोय वापस कामावर. तर ठीक आहे, संध्याकाळी आपण भेटू फ्री झाल्यावर. सो फायनली मित्रांनो, जस्ट अभ्यास वगैरे झाला आणि आता जाऊ आपण जेवणाला आणि जेवण वगैरे काय आहे काय नाही ते दाखवतो. बाकी आज आहे भाजी, चपाती, भात, वरण, पिठला. तर आता झालं जस्ट जेवण, थोडा वेळ करतो वॉकिंग. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप असा हेक्टिक डे होता. सकाळपासून एकदम बिझी बिझी शेड्यूल. बस आपलं आपलं काम करत राहिलो. मस्त माझं लॅपटॉप ओपन केलं, माझं प्रोग्रामिंग वगैरे चालू केली. जावाची प्रोग्रामिंग शिकतोय आता. जावाची प्रोग्रामिंग ही माझी मीडियम लेवलला अजून आलेली नाही आहे, जस्ट चालू केली आहे, त्यामुळे थोडं बिगिनर लेवल आहे. आता आपण ही जी जर्नी आहे ती सोबत कायम ठेवू. पुढे अजून बघू काय काय आपल्याला एक्सप्लोअर करता येतं तिच्यामध्ये आणि जशी जशी आपण ॲडव्हान्सपर्यंत जाऊ तसं तसं मी तुम्हाला तिच्यात पण दाखवत जाईल काय काय फ्लो असतो, कसा असतो, काय असतो. ठीक आहे, चला आता फिरत फिरत आता जाऊ आपण आपल्या रूमकडे वापस, कारण की खूप वेळ झाला बाहेरच फिरतोय आणि परत बसू आपण आपल्या प्रोग्रामिंग जर्नीला. तर चला जाऊ आपल्या रूमवर. तर मित्रांनो, जस्ट जेवण वगैरे झालं होतं आणि रूममध्ये आलो फिरून, पण बसल्यानंतर असं वाटतं वापस की कुठेतरी जायला पाहिजे आपण फिरायला, तर बघतो. तर बाकी मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं होतं बघा, जे तुम्हाला असं वाटतं की आता आपण आपल्या भविष्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, काम असो किंवा नोकरी असो किंवा शिक्षण असो किंवा जे काही असो, तुम्हाला असं वाटत असेल की आतापासून आपण केलं पाहिजे, पण एखाद्या वेळेस तुम्हाला मनात येतं की जाऊ द्या, काय करायचं, जे चालू आहे ते चालू देऊ. बट तुम्हाला सांगतो मित्रांनो, जस्ट स्टार्ट करा, येणारी वेळ परत नाही येणार. तर जसं की मित्रांनो बघा, मी आता जस्ट स्टार्ट केलं आहे माझं यूट्यूब चॅनल. मला खूप पहिल्यापासून आवड होती की मी माझं स्वतःचं काहीतरी यूट्यूबवर चॅनल वगैरे बनवायचं आहे किंवा मग गेमिंग तरी करायची. मला सेटअप वगैरे आपण घेऊनही शकलो, त्यामुळे मी सध्या ब्लॉगिंग चॅनल स्टार्ट केलं आहे. अप अँड डाऊन येतील, मी त्यांना घाबरून न जाता मी त्यांच्या समोरे जाईल. तर बघा, आपण काहीतरी केलंच पाहिजे स्वतःच्या लाईफमध्ये. लोक काय म्हणतात याचा काही आपल्याला फरक पडला नाही पाहिजे, तेच सांगतो. आतापासून स्टार्ट करा, भविष्यात येणाऱ्या काही चांगल्या गोष्टी त्या तुमच्यासाठीच होणार आहेत. जसं मी आता माझ्या लाईफमध्ये स्ट्रगल करतोय, सेम ॲज it is तुम्ही स्टार्ट कराल तर आपण सोबतच पुढे भविष्यात एकाच वेळेस सक्सेस होऊ शकतो. सो गाईज, बस आजसाठी एवढंच. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणखी आपल्याला पुढे खूप एक्सप्लोअर करायचं आहे लाईफमध्ये, खूप अपडेट येणार आहेत आणि आपल्या या जर्नीमध्ये बनून राहा, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे guys, I hope you enjoy this video. See you till the next time. Bye.